उल्हासनगर 5 निजधाम आश्रमसमोर गांधी रोड इथं कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून तसंच अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नानं अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थातच बार्टी याचं भूमिपूजन समारंभ संपन्न झालं.
तसेच बार्टी अंतर्गत 50 मुले आणि 50 मुलींची शिक्षण आणि वसतिगृहाची व्यवस्था होणार आहे. यावेळेस कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शहर प्रमुख रमेश चव्हाण, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेश चिटणीस भारत गंगोत्री, शहर संघटक नाना बागुल, माजी नगरसेवक प्रमोद टाले, माजी नगरसेविका ज्योती माने, युवा सेना शहर अधिकारी सुशील पवार, उपशहर प्रमुख संदीप डोंगरे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आभार मानावं लागेल, कारण का गेल्या 2.5 वर्षा म्हणजे 1.5-2 वर्षापासून जो आमचे मुख्यमंत्री यांनी विकासाचा जो MAHARASHTRA चा जो झपाटा लावला आहे त्याचंच एक उदाहरण म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये बार्टीची संस्था ज्या ठिकाणी 50 मुली 50 मुलं तिथं हॉस्टेल प्लस लायब्ररी मार्गदर्शन केंद्र त्याचा 18 कोटीचं या ठिकाणी ते आज टेंडर होऊन वर्कआउट होऊन भूमिपूजन झालेलं आहे. त्यामध्ये डम आणि डफ याला शाळासुद्धा आपण बांधून देतोय. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये सर्व लोकांची मागणी होती की आपल्या या विभागामध्ये 4 नंबर 5 नंबरमध्ये टाउन हॉलसारखा हॉल हवा आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. आज त्या ठिकाणी 4.75 कोटीचं तेही टाउन हॉल, त्यालाच आम्ही सामाजिक भवन आणि सिंधू भवन असं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचंही आम्ही या ठिकाणी आमचे लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे प्रदीप रामचंदानी भाजपचे शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे भरत गंगोत्री, भगवान भालेराव टाले, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, शहर प्रमुख चव्हाण साहेब, सर्वच नगरसेवक या ठिकाणच्या विभागातील त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन मार्केटचं सुद्धा ग्राउंड +1, जेणेकरून आज या मार्केटची दुरावस्था होती. आमच्या सर्व या विभागातील लोकांची माता भगिनीची मागणी होती की या ठिकाणी मार्केटही व्हावं, जेणेकरून इथल्या लोकांना व्यवस्थित सुटसुटीत असं आपला मार्केट भाजीपाला खरेदी करता येईल. त्याप्रमाणे ग्राउंड +1चं या ठिकाणी भाजी मार्केट या ठिकाणी याचंही भूमिपूजन या ठिकाणी आज झालेलं आहे.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.